नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करतो. आज आपण आपल्या पंचकृषीतील प्रगतशील शेतकरी श्री अंबादास भाऊ हलमारे यांची वाळायला टाकलेली लाल मिरची बघत आहोत. तर या मिरचीबद्दल सविस्तर माहिती आपण अंबादास भाऊकडून जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, तुमचा परिचय द्या.
भावना अंबादास मुरलीधर हलमारे, दहेगाव,
तालुका, जिल्हा.
तहसील कुही, जिल्हा नागपूर.
तुम्ही नामधारी कंपनीची कुठली कुठली व्हेरायटी लावली आहे,
नामधारी कंपनीची एकवीस बत्तीस आणि पंचवीस बहात्तर.
कधी लागवड केली आहे?
हे पंचवीस ऑगस्टला.
पंचवीस ऑगस्टला. एकवीस बत्तीस किती क्षेत्रात लावली आहे तुम्ही?
एकवीस बत्तीस आहे अडीच तीन एकरामध्ये.
अडीच तीन एकरामध्ये. आणि पंचवीस बहात्तर
पंचवीस बहात्तर आहे पावणे एक एकरामध्ये.
पंचवीस बहात्तर पावणे एक एकर. तर एकवीस बत्तीस मिरची तुम्हाला कशी वाटली?
एकवीस बत्तीस छान आहे.
छान आहे.
तोडण्यात रोगप्रतिकारक शक्ती बी छान.
रोगप्रतिकारक शक्ती कशी आहे याची? रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे. यावर्षी हे वर्ष व्हायरसचं आणि ब्लॅक थ्रिप्सचं होतं.
हो,
या एवढ्या खराब वर्षामध्ये तुमच्या शेतातली मिरची कशी राहिली?
नाही, ठीक राहिली, खराब नाही.
ठीक राहिली. खराब झाला प्लॉट?
नाही नाही.
आज तुम्ही आज सहा फेब्रुवारीला आपण तुमची हे वाळू टाकलेली मिरची बघत आहोत. तर आजपर्यंत तुमचा किती माल तोडून झाला?
आमचा झाला सत्तर ऐंशी क्विंटल.
सत्तर ते ऐंशी क्विंटल माल तोडून झालेला आहे तुमचा. सुकायला कशी आहे? किती दिवसात तयार होते?
सुकायला एक एक हप्त्यामध्ये येऊन जाते.
एक आठवड्यात चांगली सुकून जाते. सुकली मिरची दाखवा ना आमच्या शेतकरी बांधवांना तुमच्या शेतातली. नीचे का भी आप दिखा दीजिए, सूखने को डाला हुआ मिर्चा पूरा ऐसा दिखाइए. आणि भाऊकडे परत नामधारी पंचवीस बहात्तर पण आहे, ती पण आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. हम नहीं आना चाहिए, बाद में नहीं करना. तो वहाँ से आप स्टार्ट कर देना, बीच में बोल देना नामधारी. एक मिनिट. नमस्कार शेतकरी बंधूंनो, अंबादास भाऊ अंबादास भाऊची वाळ्याला टाकलेली पंचवीस बहात्तर मिरची. अंबादास भाऊ, हे पंचवीस बहात्तर तुमची कशी राहिली मिरची?
मिरची ठीक आहे ना, आणि तोडण्यातही हलकी आहे, तोडायला हलकी आहे आणि फांद्या नाही तुटत.
ही पण चांगली मिरची आहे, तोडायला हलकी आहे, फांद्या तुटतात, फांद्या तुटत नाही. लालचा रंग कसा याचा?
लालचा रंग एकदम गर्द आहे.
एकदम गर्द आहे. मार्केटला व्यापाऱ्याची कशी पसंती आहे हिला?
व्यापाऱ्याची पसंती आहे तिला आणि रेटमध्ये फरक आहे.
पसंती आहे मिरचीला. तुमच्या तुमच्या शेतामध्ये किती झाडं लावले तुम्ही इथे?
हिचे चार हजार झाले,
चार हजार झाडं लावले. तर चार हजार झाडात आतापर्यंत सहा फेब्रुवारीला किती तोडे झाले तुमचे?
आमचे दोन तोडी झाली आहे.
दोन तोडे झाल्यात. किती माल निघाला आहे तुमचा?
याच्या निघला असेल पंधरा क्विंटल.
पंधरा क्विंटल माल निघालेला आहे तुमचा लाल.
हो, लाल.
तर हे आमच्या शेतकरी बांधवांना तुमच्या शे-, शेतात सुकायला टाकली लाल मिरची आणि तुमच्या इथं तयार पण झालेली थोडी मिरची आहे, हा ते पण दाखवाल थोडंसं. बघा शेतकरी बंधूंनो, अंबादास भाऊ हलमारे यांनी वाळायला टाकलेली पंचवीस बहात्तर नामधारी. थोड़ा सा प्लॉट पूरा ऐसा सूखने वाला दिखा दो. बंद कर दो ना.
इले इले मारला ते मारून
हे बाबा नाही आले.
पहिले पहिले तोडायला घेवायला होती. पहिले तोडायला घेवायला.
अंबादास भाऊंच्या शेतामध्ये तयार झालेली पंचवीस बहात्तर बघा किती अप्रतिम असा हिचा लाल रंग आहे, दंडी पण सफेद आहे. मार्केटला व्यापाऱ्याची पहिली पसंती, तोडायला सोपी, उत्पन्न पण भरपूर. बरोबर आहे अंबादास भाऊ?
हो, उत्पन्नाला छान आहे.
कसे आहे उत्पन्नाला पण? रिफ्लॅश कसा आहे तो?
आणि फ्लॅशी फ्लॅशही चांगला आहे.
फ्लॅशही चांगला आहे, टाकून द्या.